कोंडाईबारी घाटात भीषण अपघात, ब्रेक फेल झाल्याने ट्रक उलटला, दोन जण गंभीर जखमी. नमस्कार. कोंडाईबारी घाटात अपघाताचे सत्र थांबण्याचे नाव घेत नाही. हा घाट जणू मृत्यूचा सापळा बनला असून येथे दररोज अपघात घडत आहेत. आज रविवारी सकाळी वृक्षारोपणासाठी रोपे घेऊन जाणारा ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने भीषण अपघात घडला. गुजरातच्या दिशेने जामनगरकडे जाणारा ट्रक क्रमांक GJ 32 T 9345 कोंडाईबारी घाटात ब्रेक फेल झाल्याने रस्त्याच्या पलीकडे जाऊन उलटला. या अपघातात ट्रक चालक पूजाबाई लखाबाई वय 30 आणि सहचालक राणाभाई डायाभाई वय 30 हे दोघेही केबिनमध्ये अडकले. इतर वाहन चालकांनी तात्काळ मदत करून ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यापैकी एकाची प्रकृती चिंताजनक आहे. या महामार्गावर कुठेही वळण घेण्यासाठी सूचना फलक लावण्यात आलेले नाहीत, तसेच आवश्यक दुरुस्तीही झालेली नाही. यामुळे वाहन चालकांना वाहने नियंत्रित करणे कठीण होत आहे आणि दररोज निष्पाप चालकांना आपला जीव गमवावा लागत आहे. दररोज होणाऱ्या अपघातांकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व ठेकेदारांचे दुर्लक्ष सुरूच आहे. अपूर्ण काम त्वरित पूर्ण करावेत अशी मागणी वाहन चालकांकडून करण्यात येत आहे.
गाड़ी का ब्रेक फेल हो गया. ड्राइवर ने हाईवे वाला की ध्यान दीजिए.
हाईवे मतलब हाईवे वालों ने डाइवर्जन ऐसा कुछ लगाया नहीं?
नहीं कुछ.
अच्छा.
ब्रेक फेल हो गया.
अच्छा.
इसकी वजह से ये हुआ.
अच्छा, ठीक है.